काम झालं बाबा, ज्वारी पेरून ठेवली मायला आणि पाण्याच्या मायच्या पतन ती हिर गेली उपसून, दुसरी हिर खरा तर कुठं खरा नेमकी?
हो तात्या, काऊन डोक्याला हात लावून बसले तुम्ही?
अरे बो, काय सांगू तुला, डोक्याला नाही हात लावतं, काय करू राजा.
काय झालं सांगा ना तुम्ही मोकळं मोकळं.
अरे ही ज्वारी पेरली आणि हिर गेली उपसून. आता विचार करू आलो की हिर कुठं खरा म्हणून दुसरी हिर खाता वाटू राहिली मला आता.
मग खांदा ना, पैसे अडचण आहे का तुम्हाला?
अरे पैशाची नाही बाबा अडचण, कुठे हिर तेच साम्याने पहिली केली ती फेल गेली, ती एकदा उपसली परत पाणीच येत नाही.
अहो तुम्ही काय ताण घेता, आपल्या मित्रांनी विहीर खणली, त्याला बम पाणी लागलं.
अरे भाऊ त्याला कस का पाणी लागलं, हिच्या मायला मग हिर बंदी फेल गेली.
अहो जपान टेक्नॉलॉजी यंत्र आहे, त्यांना ना तुमची विहीर कोरडी जाऊ शकत नाही, आपण गॅरंटी घेतो.
हा चाल बर मला घेऊन त्या कुठं येतो तिकडं आम्ही अजून.
मग चला तुम्हाला दाखव. अहो ही काय तात्या हिरण ते.
चाल बर लवकर, दिसत नाही ना रे बाबा इथून.
अहो तात्या वरून नका पाहू, तुम्हाला डायरेक्ट मशीन मध्ये बसवतो आणि खाली नेऊन पाणी दाखवतो. चला बरं का.
अरे तुम्ही टेक्नॉलॉजी आल्या बाबा या मशीनच्या.
अहो तात्या जगले पुढे गेला आणि तुम्हाला जमिनीत पाणी सापडतो तुम्ही.
बाबा बाबा बाबा, ते बाबा हे चांडाळा पाणी आहे का काय आहे?
अहो तात्या मी त्याच्याकरता म्हणतो तुम्हाला, तुम्ही ताण घेऊ नका, आपला जवळचा मित्र आहे, त्यांना ह्यो पॉईंट दिला आणि येतं काहीच नाही, येतं कम पाणी आहे, तुम्हाला पलीकडून दाखवतो मी आणखी.
अरे बाबा का पाणी आहे का काय आहे चांडाळा?
अहो तात्या हे काही नाही, अहो तुम्हाला इकडे दाखवतो मी.
अरे अरे पाणी का बाबा या बाबा या, अरे असा बाबा या भाऊ एक काम कर, लवकर वर चाल, नाही तर हिर बोल लगेच महाराज मागे.
हा नाही, तुम्ही एक ताण नका घेऊ आता. मी काय करतो माहितीये का, तो पाणी पाण्याला फोन करतो आणि तुमच्या एरियात तुमच्या इथं वावरात बी आपण आधी विहीर खणून घेऊ.
हा हा, अरे पाठ काम कर पाहिलं, ते कोण माणूस आहे, त्या माणसाला फोन लाव बरं पाहिलं, ते अनिल भाऊ कोण आहे ते लाव.
काय करू? अहो लगेच लगेच लावतो त्याला फोन मी. जरा बोला द्याल तुम्ही.
हॅलो, ओ दादा, ते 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 तुम्ही कोणत्या कोण्या मशीनना पाणी पाहते म्हणते तेच आहे का हो?
बोला.
पहिलं आपले वावरात यावर पाणी पाहायला मी नामदेव बापू बोलतो.
बर बर.
हा यावर आपले यावर इथं जाणीपळ मध्ये यावर पहिलं आपलं जाणीपळ मिसाळा, या लवकर. अरे बाबा सकाळी फोन लावला आणि संध्याकाळी माणूस हजर, म्हणजे कोणतं काय असं?
अहो तात्या सर्व्हिसला फास्ट यायची, चला आपल्या इथे बोर घ्यायचंय.
अरे अरे बाबा याच्यात काही बाम गिम तर नाही?
नाही नाही, त्यात मशीन आहे, मग पाणी मशीन त्यात मध्ये.
मशीनच आहे पण बाबा तू.
चला हो.
अरे भाऊ या डब्यात काय पण?
अहो तात्या, याच्यामध्ये हे आपलं जमिनीचं ग्राउंड स्कॅनर आहे.
हा म्हणजे पैसे घेतात ते?
नाही नाही, पैसे वगैरे नाही घेत.
हा
जसं आपण जमिनीची आपल्या शरीराची सोनोग्राफी करतो तसं हे जमिनीची सोनोग्राफी करतो.
हा हा हा
म्हणजे याच्यामध्ये काय करणार की आपल्याला पाणी किती फुटावर लागणार, विहीर किती करायची किंवा बोर घ्यायचा, हे आपल्याला याच्या माध्यमातून कळणार.
हा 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 हा
म्हणजे ह्या सोनोग्राफीचा प्रकार आहे.
भाऊ
हे आपण स्कॅनर मध्ये कळणार आपल्याला. पण आता ह्या तीन लाईन कुठं जॉईंट होतात ते आपण आता बघू.
हा बर बर चाल बर भाऊ.
हे पहा तात्या, कसं फिरायला लागलं. तिन्ही नसा जॉईंट झाल्या आता.
हातान तर नाही फिरवत भाऊ तो, थांब.
तात्या, बघा ना, तुम्ही धरा हातात.
हा.
इथं माग लाईन आणि ह्या दिशेची येणार लाईन.
हा.
त्या तिन्ही लाईनचा ह्या ठिकाणी मेळ झालेला आहे.
इथं हे समजा आहे ना.
हा, तर आपण आता हा विहिरीचा पॉईंट आहे का बोरचा पॉईंट आहे, आता आपण याच्यानंतर स्कॅनर मशीन लावून आपण त्याला चेक करणार.
हा. बरोबर बोलू.
मग तुम्हाला येणाऱ्या लाईन मिळलेल्या आहे.
हा.
आता याच्याद्वारे याचा रिपोर्ट काढून तुम्हाला लगेच 1 ते 1.5 तासामध्ये मी कळवतो.
बर बर
माध्यमातून तुम्हाला सांगतो की तात्या, तुम्हाला 100% विहिरीचा पॉईंट आहे.
विहिरीचा?
अहो, 33 फुटावरच पाणी आहे, 10 मीटरवरच पाणी दाखवून राहिलं.
33 फुटावर दिसत्या.
आणि दुसरा एक 45 फुटावर आहे. तुम्ही विहीर करू शकता ना तात्या.
अरे मग बोरचं काय, मग आपण विहीरच करू ना.
विहीरच करा, विहिरी अनुदानाची विहीर चालू आहे, तुम्हाला येईल घ्या करू विहीर.
गेले मग जाऊ दे ना, आपण तर काय करायचं, विहिरी बी होऊन जाईल ना आपलं बी.